आमची आयव कोलंबी साफ करतोय.
कोण? नाही, आत्यासला फोन कर. लाकाला.
करत तू फक्त कोलंबी साफ कर.
पोचलीस काय बोलू? 10 वाजलं, पोचली? फोन केलता? कोलबी शाप कोण करतंय?
तू करतोय तर तुझी व्हिडिओ करतोय.
नाही नाही, अक्काला फोन कर बोलू, गेलीस काय? मिळली गाडी काय? आपल्याला माहिती पण नाही गाडी मिळली काय, काय केली ते.
त्याचं फक्त दाखव.
तू बसले ना व्यवस्थित बघ, बसा सांग ना तिला व्यवस्थित.
अय, तिथून नीट बस.
मम्मी जवळून घेतली नाही व्हिडिओ.
आया, साडी
हा.
नीट बस जरा.
नीट कर. एक अशी हे करून दाखव.
चेहरा पण दाखवायचा पाहिजे.
हा, दाखव, एक हे कर. <laughs> साफ कर आता.
आता कर साफ.
कशा?
साफ साफ कशी करते?
हा, अशी शाप करायची. तुम्हाला उपास आहे ना बोल, कांजी देईन जिजूला. जेवायलाच सांगेन मी तर तो उपास आहे. उद्या येतील कॉलेज असल्या.
दोन तुकडे केला.
मग एवढ्या मोठ्या कशा ठेवून जमल? त्याला मीठ मसाला लागायला पाहिजे ना.
हा. आता कालवण करताना घे.
बस ना एवढी एवढी बस ना.
बस. हा. आता ह्याचं.
बघ. एवढा
नाही पाहिजे. मसाला
आमचा मसाला संपलेला आहे आता.
घे.
आहे आहे जाम तिखट.
नाही तिथं. शीच खपरीचीच करायला जातास.
तुला काय पाहिजे आता?
काय नको, ठेवतो.
चिंच पाहिजे ना?
हां.
थांब काढतो. हे बघा, ही चिंच आहे.
झाला.
फास्ट कर गॅस.
ए?
गॅस फास्ट कर.
पाचच आहे. अजिबात नाही खावा लागा बोलतो, मग शिला माखा ठेवता.
झाला, घालो.
इकडे ठेवते गॅस तो नंतर घावणं तरी खाशील का नाही? हं? घावणं पण नाही खातास? मना खायला लागतंय, थाप घालव.
रसा वाढ, बस रसा वाढ. घे. बस बस.
जो हायच टोक्या बरोबर जा.